करा, दाब देऊ नका बघा. बघा मशीनला गोल गोल करून पूर्णपणे लिंबामध्ये मशीन फिट करा. डाव्या हाताचा अंगठा प्लेटवर ठेवा. उजव्या हाताने दोन बोटाने नाजूकपणाने लिंबाला खाल्ला प्रेस करा. स्वच्छ आणि ताजा असा लिंबू सरबत ग्लासामध्ये येतो बघा. घरामध्ये पाहुणे मंडळी, मित्रमंडळी आले, पाहुणे मंडळींना झट दिशेने लिंबू सरबत तयार करून देऊ शकता बघा. घरामध्ये जेवण करता जेवणामध्ये तुम्हाला किती प्रमाणे पाहिजे तेवढ्या प्रमाणे ज्यूस काढू शकता बघा. आज जर लिंबू सुरुनी किंवा बळीनी जरी कापला तरी पंच्याहत्तर टक्के ज्यूस ग्लासामध्ये येतो, पंचवीस टक्के ज्यूस लिंबामध्ये राहतो. मशीननी काढलेला ज्यूस हा नव्याण्णव टक्के येतो बघा, कचरा येत नाही, बी येत नाही बघा. तर बघा ज्यूस बाहेर निघाल्याच्या नंतर बघा तुम्ही लिंबाचं साल काढून बघा, एका साईडला कचरा राहतो, एका साईडला बी राहते बघा. जागा नाहीये, भरली गाडी पूर्ण. त्याच पद्धतीने संत्रा, मोसंबी, डाळिंब, माल्टा, सफरचंदाची बी बघा डाळिंबामध्ये अशी दाताकडची बाजू फळामध्ये पूर्णपणे फिट करा बघा, दाब देऊ नका. मशीनला डाव्या हाताचा अंगठा प्लेटवर ठेवा, उजव्या हाताने चारी साईडने आपण डाळिंबाला खाल्ला प्रेस करा. अरे जागा नाहीये बाळा, भरली गाडी. पूर्णपणे असा डाळिंबामधला ज्यूस बाहेर निघतो बघा. लाईटीची गरज नाही, साल काढायची गरज नाही, कचरा येत नाही, बी येत नाही बघा. संत्रा, मोसंबी, डाळिंब, माल्टा, सफरचंद आणि लिंबू सरबत बघा पूर्णपणे असा डाळिंबामधला ज्यूस हा ग्लासामध्ये येतो बघा, कचरा येत नाही, बी येत नाही, स्वच्छ आणि ताजा पूर्णपणे असा डाळिंबामधला ज्यूस बाहेर निघतो. तर बघा
पाणी बॉटल आहे, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल,
किंमत काय, हजार बाराशे रुपये नाही घेतली बघा, किंमत आहे पंचेचाळीस, किंमत घेतली वीस रुपयाला बघा. बघा एक वडापाव चहा पाणीची किंमत घेतली केवळ फक्त वीस रुपयाला बघा. लाईटीची गरज नाही, साल काढायची गरज नाही, कचरा येत नाही, बी येत नाही बघा. पूर्ण पाकिट दिलंय केवळ फक्त वीस रुपयाला बघा.
पाणी बॉटल आहे, पाणी बॉटल, पाणी.
देतो देतो पाकिट वीस रुपयाला. बघा उन्हाळा पावसाळा हिवाळा एनी टाइम आपण यूज करू शकता बघा. एक वडापाव चहा पाणीची किंमत घेतली.
खरेदी केलं, घेतलं. वीस रुपयाला काय येतं सांगा.